मुलीशी चाळे करणाऱ्या भाजप नेत्याची क्लिप माझ्याकडे होती असा धक्कादायक गौप्यस्फोट एकनाथ खडसेंनी माझा कट्टा कार्यक्रमात केला. दिल्लीतल्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी ही क्लिप त्यांना दाखवल्याचं खडसेंनी सांगितलं. काही काळानंतर ती क्लिप आपल्या मोबाईलमधून आश्चर्यकारकरित्या डिलीट झाल्याचंही खडसे म्हणाले. ज्या व्यक्तीने ही क्लिप आपल्याकडे दिली होती तो व्यक्ती आता कोट्याधीश झाल्याचा दावाही एकनाथ खडसेंनी माझा कट्टा कार्यक्रमातून केला. एकनाथ खडसे आज एबीपी माझाच्या कट्ट्यावर आलेले होते आणि मुलीशी चाळे करणाऱ्या भाजप नेत्याची क्लिप होती असा एक मोठा गौप्यस्फोट एकनाथ खडसेंनी माझा कट्टा कार्यक्रमात केला. दिल्लीतल्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना ही क्लिप दाखवल्याचं देखील एकनाथ खडसे म्हणाले.
म्हणजे जेव्हा तुमच्यावरती खूप आरोप होत होते तेव्हा तुम्ही सांगितलेलं की तुमच्याकडे अनेक सीडी आहेत आणि त्या सीडी तुम्ही वेळेवरती बाहेर काढणार. त्या सीडीची जी महाराष्ट्रातील जनता वाट बघते, त्या सीडी कधीपर्यंत बाहेर येणार आहेत?
काय आहे
सीडी, तुमच्याकडे सीडी आहेत असं तुम्ही सांगितलेलं.
खरं सांगा, मोकळं आता तुम्हाला सांगतो, सी ई डी म्हटलं म्हणून मी सी डी म्हटलं. त्या ठिकाणी यमक साधण्यात त्यांच्याकडे ई डी आहे तर मी तुम्हाला सी डी लावतो असं त्या ओघात मी बोललो. पण माझ्याकडे काही कागदपत्र, काही वि व्हिज्युअल्स होते, नव्हते असं नाही आहे.
होते म्हणजे ते गेले कुठं?
पण सांगतो ना, त्यातल्या माझ्या मोबाईलमधला मी अनेकांना, माझ्या भाजपच्या वरिष्ठांनासुद्धा दाखवला होता एक, की बघा हे काय चाललं आहे मुलीबरोबरचे चाळे, कुणाचे आहेत त्या नावाने सांगत, हे दाखवलं होतं. पण नंतर मला समजलं नाही की माझ्या मोबाईलमधलं ते कसं काय डिलीट झालं आणि कुठे गेलं हे मलाही समजलं नाही कदाचित ते मला. पण मी शपथेवर सांगतो की माझ्या
म्हणजे तुमच्या मोबाईलमधलं कोणीतरी भलतंच कोणीतरी डिलीट केलं.
ते काय मला सांगते, मग मुक्ताईवर माझी श्रद्धा आहे, मुक्ताईची शपथ घेऊन सांगतो की माझ्याकडे ते होतं, पण ते कसं गेलं हे मला माहिती नाही. आणि ते असताना मी भाजपच्या काही वरिष्ठांना दाखवलं होतं, दिल्लीच्या काही वरिष्ठांना ते दाखवलं होतं की बघा हे आहे, त्यांनी ते पाहिलं होतं.
पण ते कोणत्या पातळीवरच्या नेत्याचं होतं?
आता जे तुम्हाला नावं माहिती आहे त्यातलंच होतं.
पण मग असं आहे की ते तर तुम्ही काय शूट करायला गेला नसाल, कोणीतरी करून तुम्हाला पाठवलं असेल.
हां,
मग ज्यांनी तुम्हाला पाठवलं त्याच्याकडे ते असेल ना अजून?
त्याच्याकडे आहे, पण त्याला मॅनेज करून टाकलं. त्याला फ्लॅट पाच कोटी दहा कोटी काय दिलेत माहीत नाही. आता तो माणूस त्यांच्याकडे आहे
खरोखर सीडी बनवली असती तर फायदा झाला असता.
ज्याने माझ्याकडे दिलं होतं, ज्याने माझ्याकडे दिलं होतं तो माणूस आता त्यांच्याकडे आहे. आणि त्यांनी मस्त फ्लॅट बीट पण जवळपास वीस पंचवीस कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे त्याची आज.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.